असं लाईट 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 एक वर्ष लोटलं. एका वर्षाला आले महाराज. महाराज आले, गंगा भरून चली. आता त्या गाव एक, ते गाव एक, मधून गंगा. आता गंगा आता गंगा आता लोक महाराज आले, महाराज आले. आता या गावचे लोक म्हणले आणि गंगा तर पिऊन आले. आता कसं जावं, कसं जावं? मोठे मोठे सुद्धा लोक म्हणाले, गंगा भरून आले, आपण कसं जावं? म्हणून महाराजांनी परत त्याला आले. मग ती आलं येडं म्हणलं, गुरु महाराजाला मी आणतो म्हणला. गुरु महाराजाला आणतो म्हणला. घोंगड्यावर टाकला घडी, हाती कोथिंबीर काढायला घोळी टाकला, घोडी त्या पाण्यावर घोंगडी बसला वरील, त्या नाम जपत गेला. गेला तिथे गेला महाराज, कसं काय आता महाराज आणतात ओळखू आले. आणि तर आले असं असं म्हणून आले म्हणलं, महाराजाला आणायचं. महाराज म्हणला, तुम्हाला येतेच का म्हणला. बरं म्हणजे महाराज मग आला, घोंगडी टाकला, बसा महाराज.
पाण्यात.
आले महाराज, त्याने बी आला, महाराज बी आले. आणि की मग आता महाराज जातात कोणाच्या घरला. आता त्यानं आणलाय, त्याच्या झोपडीत गेले महाराज. झोपडीत आले की झोपडीत महाराज गेले. झोपडीत महाराज गेले की ह्या लोकायला आता यांना आणला आणि महाराजांना आमचे बंगले, आमचे हे ते
सोडून दिले.
आणि महाराज कसं आहे, महाराज झोपडीत गेला तिच्या आणि महाराज आमच्या घरी येऊन गेले. आता त्याला आला गर्व, मोठ्या लोकायला गर्व आला. आता कोणी जाईना महाराजाला भेटायला त्या झोपडी म्हणून. त्या झोपडीत कसा गेला, त्यानं कोणता गेला, त्याला वाटायला लागले. आता काय केलं, कोणीच येईना. आता 4 दिवस महाराज व्हायला कोणीच नको पत्ता कोणाचा. महाराजांनी विचार केला, बापू म्हणला, बाजारात काय म्हणता महाराज, म्हणजे आंबा आणखी म्हणला गुळाच्या घेऊन. बरं महाराज म्हणला, गेला, आंबा घेतला, आंबा आणला. आंबा इकडे तिकडे काम करणार महाराज, त्याला तरी कधी सांगितलं पट्टी एक हात आल्या महाराजाच्या एक भाकरी उपरली ती. आता ते आंबा बांधला पायाला, असा पायाला आंबा बांधला. आणि आता महाराज मग रात्रतूनच दुःख उगलं महाराजाला. आता काय करू बापू, आता काय करू बापू? मला रात्रच दुःख उघडलं, आता काय करू बापू, आता कुठं जाऊ बापू, आता कसं करू बापू, काय झालं बापू महाराज आता. आता असं केलं महाराजांनी. आता याची तळमळ म्हणजे महाराजाला दुःख झाले. आता कुठं टाकणार, कसं करू, काय करू, पैसे तर नाही, आता काय करावं, आता कसं करू आता मग महाराजाला दुःख झाले.